श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार, मी मीनाक्षी शरणाप्पा अक्की, वार्ड नंबर 11मधून उमेदवारी भरलेली आहे. भरत असताना 50% महिला आरक्षण हे लक्षात ठेवून आम्ही महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण नगरपालिकेत गेल्याशिवाय नगरपालिकेतल्या महिलांना न्याय मिळणार नाही. आपण सर्व महिलांना जतमधल्या सर्व महिलांना न्याय देण्यासाठी आपण अशा चांगल्या उमेदवारांना भरभरून मताने निवडून द्यावे अशी माझी विनंती आहे. आणि आज खरं तर नगरपालिकेत अजून फार विकास व्हायला पाहिजे. महिलांसाठी तरी आपल्याला गावात शौचालय नाही आहे. बाजारात येणाऱ्या सर्व महिलांना खूप अडचणीचं काम आहे ते. कुठंतरी लांबवर जावं लागते. दिवसभर बाजारात येतात, पण दिवसभर त्यांनी थांबायचं म्हणजे कुठं जायचं? घर कुठंच बाजारपेठेत शौचालयाची सोय नाही. त्याच्यामुळं पहिल्यांदा सुरुवातीला मी नगरपालिकेत गेले तर आपल्या महिलांसाठी बाजारपेठेत भाजी विकणाऱ्या सर्व महिलांसाठी शौचालयाची सोय करेन, हे एवढं मी सांगून.
नमस्कार. जत नगरपालिका होऊन 10-12 वर्ष झाले, पण जतची अवस्था अद्याप काय त्यात बदल झालेला नाही. त्यासाठी एक धडाडीचं नेतृत्व आवश्यक होतं. ते गरज ओळखून माझी बहीण मीनाक्षी अक्की आणि आमचे भाऊजी शरणाप्पा अक्की हे सुशिक्षित आणि धडाडीचे आहेत. त्यांनी जतचा चेहरा बदलण्यासाठी जरूर प्रयत्न करतील आणि त्यात नक्की यशस्वी होतील, म्हणून त्यांना बहुमताने निवडून आणण्यासाठी आम्ही त्याचं प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहोत. त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. घड्याळच्या चिन्हाला भरघोस मतांनी विजयी करून देणार आहोत.
नमस्कार, मी संजय शिवाजी काळगी, अक्की मॅडमचा लहान भाऊ. याच्या अगोदर अक्की मॅडमने 2-3 पदं भूषवले आहेत. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचा दांडगा अनुभव आहे त्यांना कामाचा. आणि आमच्या पॅनलचे प्रमुख सुरेश शिंदे सरकार नगराध्यक्ष व्हावं असे माझे स्वप्न आहे आणि ते पूर्ण करणार असं ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.